पप्पू होऊ नये.
कोण आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे प्रेझेंटेशन राहुल गांधी नंतर
राहुल गांधींचा उल्लेख त्यांचे राजकीय विरोधक पप्पू असा करतात, तर तोच राजकीय विरोधक गांधींचे.
कोणी करत? कोणी करत नाही. हे बघा, 30,000 कोटी रुपये राहुल गांधींना पप्पू ठरवण्यात त्यांनी खर्च केले. 30,000 कोटी रुपये IT सेलच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून. पण राहुल गांधी ठामपणे उभा आहे. राहुल गांधी लोकसभेतला विरोधी पक्षनेता आहे. राहुल गांधीने स्वबळावर 100 जागा निवडून आणलेल्या आहेत आणि राहुल गांधी तुमच्या ढुंगणाखाली बुडबुडे आणतो आहे. हे पप्पूचं काम नाही आहे. राहुल गांधी हा देशाचा लोकनायक आहे, लोकनेता आहे. ही तुमची पोटदुखी आहे. नरेंद्र मोदी लोकनेते नाही आहेत. नरेंद्र मोदी आणि अमित शाह बुडबुडे आहेत, भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालेले. तुम्ही राहुल गांधीला घाबरताय आणि तुम्ही आदित्य ठाकरेंनाही घाबरताय. ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे यांनी एक प्रेझेंटेशन केलं, हां, निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभाराचं, त्याला तुम्ही घाबरताय. याचा अर्थ आदित्य ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले, जी कट्यार काढली, ती कट्यार तुमच्या काळजात घुसलेली आहे. राहुल गांधीला पप्पू म्हणणं, देशाच्या लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याला पप्पू म्हणणं हा या लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे. मिस्टर फडणवीस, हे लक्षात घ्या.
राऊत साहेब, एक
राऊतसाहेब, मतदार याद्यांच्या घोटाळ्यासंदर्भात
पुरावे देऊ शकले
विषय आहे.
न्यूज 18 लोकमतने
नाही,
राऊत साहेब, एक
एक विशेष
मतपेढीचे तुम्ही काहीच पुरावे
विषय आहे की
स्टोरी.
देऊ शकले नाही असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ॲनाकोंडाला अनन्यसाधारण महत्व आलं आहे. आज सामना संपादकीय आहे की ॲनाकोंडा आला रे.